करायचं असं विचारल्यानंतर नीट उत्तर देता येत नाही. अशा सोळाव्या वर्षामध्ये एक स्वतःचं स्टार्टअप करावं आणि देशाच्या औषधाच्या बिझनेसचा सगळा चेहरा मोहरा बदलून टाकावा असं तुला स्वप्न पडावं आणि नंतर त्या स्वप्नामध्ये साक्षात रतन टाटांनीही तुला साथ द्यावी, हे अत्यंत स्वप्नवत वाटेल असं एखाद्या मराठी मुलाच्या बाबतीत जे तुझ्या बाबतीत घडलेलं आहे. तर त्यामुळं अर्थातच पहिला प्रश्न की इतक्या छोट्या वयामध्ये इतकं मोठं स्वप्न कसं काय तुला मुळात पडलं आणि ते म्हणजे ते साकार करण्यासाठी थांबण्यापेक्षा आपण आत्ताच त्याची सुरुवात करावी असं म्हणून ते तू सा म्हणजे सुरुवात करून ते साकारही करून दाखवलंस. हे घडलं कसं? म्हणजे हे चमत्कार वाटेल असं काहीतरी आहे. आणि आज तुझ्या व्यवसायाची जी काही प्रचंड उलाढाल आहे, माझ्या मते पंधराशे कोटी, तर पंधराशे कोटीची उलाढाल असलेला एखादा एखादा उद्योजक जेमतेम वयाच्या वीस बावीशीतला असावा, तर हे फार आश्चर्यकारक आहे. तर तुझ्या बाबतीमध्ये हे सगळं घडलं कसं?
पहिले तर म्हणजे सिक्स्टीन एजला मी जे सुरुवात केलं तर तो एक सिक्स्टीन एजच माझ्याकरता खरं एक इन्स्पिरेशन राहिले आपल्या माझ्या लहानपणापासून. कारण की जसं की आता अ, सांगत होत्या की छत्रपती शिवाजी महाराज आपल्या कर सगळ्यांकरता एक आदर्श आहेत आणि त्यांच्याकडनं आपण इन्स्पिरेशन घेऊन म्हणजे मला वाटते की सोळावं वर्ष ह्याच्यामध्ये नवीन काहीतरी गोष्टी घडवून आणू शकतात आणि ती सेम गोष्ट माझ्याबरोबर घडली त्या अ, काळामध्ये. आणि जेव्हा एक मोठा प्रॉब्लेम आपण बघतो म्हणजे की मेडिसिन्स आजच्या तारखेमध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सगळ्या सर्वसामान्य जनतेला सगळ्यांच्या घरामध्ये मेडिसिन्स हे कुठलं लक्झरियस प्रोडक्ट नाही आहे, बेसिक नेसेसिटी आहे. तर माझं जस्ट टेन्थ स्टँडर्डचं एक्झामिनेशन झालेलं आणि मी एकाच अशा मेडिकल स्टोअरवरती गेलो आणि तिथे बघितलेलं की मेडिसिन जे असतात ते एका आजोबांना कॅन्सरचे मेडिसिन्स पंधरा हजारांना विकले जात होते आणि त्यांच्या खिच्यामध्ये तेवढे पैसे at that point of time नव्हते. आणि मी ते सगळं बघत असताना सिच्युएशन त्या आजोबांना विचारलं कसले औषधं आहेत अँड ऑल, तर त्यांनी सांगितलं त्यांच्या वाईफला कॅन्सर होता आणि दर महिन्याचं मेडिसिनचं बिल पंधरा हजार रुपये येतं आणि त्यांचा मुंबईमध्ये मुलगा जो आहे तो ऑटो रिक्षा चालवत होता. सो मी ते मेडिसिनचं नाव सहज आपल्या गुगलवरती टाकून बघितलं आणि मला कळलं की पंधरा हजारांना मेडिसिन्स विकले जात होते, that was just manufactured three thousand rupees, तीन हजार रुपये म्हणजे cost of the manufacturing was three thousand and selling price of fifteen thousand rupees. So मला वाटलं की हा एक खूप मोठा गॅप आहे, खूप मोठा प्रॉब्लेम आहे, तो मला कुठे ना कुठेतरी सॉल्व्ह केला पाहिजे. सुरुवातीच्या काळामध्ये असं कुठेच नव्हतं की अ, एवढी मोठी कंपनी घडून आणायची आहे ऑर समथिंग लाईक that, पण एक फक्त विचार होता, त्याला एक्झिक्युशन मला करायचं होतं. तर मी फक्त पंधरा हजार रुपयांनी मी सुरुवात केली त्या बिझनेसची. म्हणजे मी आता जस्ट येताना तोच विचार करत होतो, चार वर्षापूर्वी ए बी पी माझाच आपला ब्रेकफास्ट टॉक्स होते, तर तेव्हा ज्ञानदाताई होती, त्यांनी मला सकाळी गाडी माझ्या ब्रेकफास्ट टॉकला पाठवलेली आणि ते तो माझा इंटरव्ह्यू माझा फर्स्ट म्हणजे ह्याच्यातला इंटरव्ह्यू होता. आता तर सगळीकडनं चालू आहे. तर मला वाटतं ती एक सुरुवात असते, ती सुरुवात फक्त मी केली. आणि मला वाटते की जेव्हा आपण सुरुवात करतो काहीतरी चांगल्या हेतूनी तर गोष्टी घडत जातात आणि तीच आज गोष्ट घडली. आणि आज मला वाटते जी सुरुवात आपण चार पाच वर्षापूर्वी केलेली, आज आपण देशामध्ये फक्त मुंबई, दिल्ली, बँगलोर सोडून म्हणजे एका छोट्या छोट्या गावांमध्ये आज आपलं स्टोअर ऑपरेटिंग आहे आणि तिकडनं लोकांना दर दिवसाला लाखो रुपयांची बचत होते मेडिसिनच्या बिलावरती. सो मला वाटते की ते मी फक्त एक विचार होता आणि सोळा वर्षात त्या गोष्टी एक एक स्टोअरपासून सुरुवात झाल्या सर, आणि मग ते आज इथपर्यंत पोचलं.
नाही, आता सोळाव्या वर्षी मेडिकलच्या दुकानामध्ये एका आजोबांना ती कॅन्सरची औषधं खरेदी करायची होती, ती त्यांना परवडत नव्हती, हे तू बघितलंस आणि तुला असं वाटलं की याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर मग आपण एक स्टार्टअप सुरू करावं त्यासाठी, हे कसं काय झालं? म्हणजे ते तू केलंस कसं? कारण माझी खात्री आहे की देशातल्या, म्हणजे महाराष्ट्रातल्याच नाही, देशातल्याही हजारो लाखो तरुणांसाठी तुझी स्टोरी जी आहे ती खूप प्रेरणा देणारी आणि नवीन दिशा दाखवणारी अशी ठरू शकते. पण मुळामध्ये की तुझ्या मनामध्ये तो म्हणजे जेव्हा तू हे बघितलंस की त्या आजोबांना औषधं परवडत नाहीयेत, मग पुढं काय झालं? तू ते तो विचार घेऊन तू घरी गेलास, मग पुढं तू काय केलंस? तू ते गुगल सर्च केलंस, पुढं काय झालं? अशी कंपनी करावी असं कसं काय आलं तुझ्या मनात?
पहिली गोष्ट, जेव्हा मी गुगलवरती सर्च केलं त्याच्यानंतर मी विचार केला की जे मेडिसिन्स आहेत आपण डायरेक्ट घरपोच लोकांपर्यंत कसे अफोर्डेबल रेट्समध्ये देऊ शकतो. तर मला कळलेलं की मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जे जिकडनं मेडिसिन्स बनतात तिथे तर एवढ्या अफोर्डेबल रेट्सला ते लोक बनवतातच आहेत आणि जे एम एन सीज फक्त त्यांचे नाव लावतात त्याच्यावरती, त्याच्या तीन हजार रुपयांची कॉस्ट पंधरा हजार होते. तर मला सुरुवातीकडे तर माझ्याकडे पैसे नव्हते एवढे की मी सगळ्या ऑनलाईन काहीतरी सुरू करू आणि सगळ्यांना एकशे चाळीस करोड लोकांना घरी बसून मेडिसिन्स देऊ. तर मी सुरुवात केली की जे इंडियामध्ये तुम्ही बघाल तर दहा लाखांपेक्षा वन मिलियन छोटे दुकानदार, मेडिकल स्टोअर ओनर्स आहेत. मी विचार केला की त्यांनाच आपल्याबरोबर कसं जोडू मी आणि त्यांच्या माध्यमातून डायरेक्ट लोकांपर्यंत कसं पोहोचू. कारण की आज तुम्ही बघाल की छोटे छोटे मेडिकल स्टोअर्स आज ऑनलाईन फार्मसीजमुळे आणि मोठ्या मोठ्या मॉल्समुळे खूप मागे पडलेत बिझनेसमध्ये आणि खरं इंडियाची इकॉनॉमी ते चालवतात. सो मी विचार केला की त्यांना एकेकाला आता आपण पहिलं टायअप करूया. तर माझं पहिलं जे स्टोअर माझं कन्वर्ट झालेलं ते दोन तीन महिन्यानंतर झालेलं. मी ग्राउंडवरती गेलो, त्यांच्याशी बोलायला गेलो, मला दोनशे ते तीनशे मेडिकलवाल्यांनी पहिले रिजेक्ट केलं. म्हणजे रिजेक्ट म्हणजे तेव्हा तर मी ब्रँडचं नाव पण विचार नव्हता केला की ब्रँडचं नाव काय ठेवू. मी त्यांच्याकडे गेलो की मी त्यांना बोललो की तुमचा बिझनेस मी ग्रो करून देईन, तुम्हाला टेक्नॉलॉजी देईन, मेडिसिन्स अफोर्डेबल प्राईसवरती देईन, मोर कस्टमर फुटफॉल देईन. मी त्यांना बोललो इकोसिस्टम देईन.
अरे पण मला एक सेकंद, एक सेकंद.
हां,
पहिली गोष्ट तर सोळा वर्षाचा मुलगा कुठल्याही दुकानदाराकडे जाऊन मी तुम्हाला अमुक करीन तमुक करून असं जर सांगेल तर त्याच्यावर कोण विश्वास, तुझ्यावर का कोणी विश्वास ठेवावा? तुझ्यावर म्हणजे ठेवला कुणी आणि तुला प्रतिक्रिया काय येत होत्या जेव्हा तू या दोनशे तीनशे दुकानदारांपर्यंत गेलास? म्हणजे तिथं जाण्याच्या आधी की आपण ह्या सगळ्या कंपन्यांशी टायअप करून त्यांच्याकडून ती औषधं घेऊन ह्या दुकानदारांपर्यंत घेऊन जाऊ, हा विचारच तुझ्या मनात कसा आला? तुझे आई बाबा काय करतात? तुला म्हणजे हे हे तुला शिक्षण कुठं मिळालं की असं काहीतरी करता येतं? तुझे आई बाबा काय करतात?
माझी मम्मा एक्सपोर्ट्समध्ये एक्सपोर्ट्समध्ये मेडिसिन्सचं तिला आयडिया आहे. त्याच्यामुळे मला लहानपणापासून मेडिसिन्स काय असतात हे मला चांगलं ज्ञान होती की मेडिसिन जे मॅन्युफॅक्चरिंगमधनं बनवले जातात, आपण अख्ख्या वर्ल्डमध्ये इंडिया आपलं बिगेस्ट एक्सपोर्टर अँड मॅन्युफॅक्चर आहे जेनरिक मेडिसिनचं, ते आपल्या देशातल्या लोकांना मिळत नाही आहेत. पण ते पोचणार आपण कसं करणार? म्हणजे हा मी जेव्हा घरी गेलो हा मला एक प्रॉब्लेम खुपला म्हणजे माझ्या मनामध्ये की हा प्रॉब्लेम खरंच सॉल्व्ह केला पाहिजे. जर का म्हणजे जे आजोबा होते ते माझ्या मनामध्ये येत होते की अरे बाबा त्यांना मेडिसिन जर का सर नाही मिळाले तर त्यांच्या घरचे वाईफ म्हणजे हे हेल्थ मेडिसिन्स असतात, त्यांच्या वाईफला इन फ्युचर काही ना काहीतरी मोठा प्रॉब्लेम पण होऊ शकतो मेडिसिन्स टाईमवर नाही घेतले. तो एक फक्त प्रॉब्लेम मनामध्ये आला आणि मी जी सुरुवात पहिली केली, ट्रस्ट तुम्ही जसं म्हणालात की कुठल्या पण मेडिकल स्टोअरवाल्या माझ्याबरोबर जुडताना ट्रस्ट हा येतच नव्हता. पण मी पहिलं जे मेडिकल माझं सुरुवात माझी जे इनॉग्रेशन केलं ते मी घरी सांगून पण नाही केलं, कारण की आईवडिलांना पण सांगितलं असतं तर त्यांनी पण म्हणाले असते की आत्ता हे सगळं करायचं वय नाही आहे तुझं, तू बाकी फोकस कर. तर इव्हन मी तर म्हणेन की आई वडील पण तुमच्यावरती त्या एजला विश्वास नाही ठेवणार, कारण की आपण असं आयुष्यामध्ये काय केलं नसतं की कोण आपल्यावरती विश्वास ठेवेल. पण मला वाटते की जे आयडिया माझ्याकडे होती, माझं पहिलं स्टोअर मी माझे पैसे फिफ्टीन थाउजंड रुपीज अरेंज केलेले आणि तेव्हा माझं पहिलं स्टोअर मी चालू केलं. त्या दोन जे भाऊ होते पहिले जे मेडिकल स्टोअरचे, त्यांना मी म्हणालो की प्रॉफिट झालं तर ते आपलं दोघांचं आहे, नुकसान झालं ते माझं आहे, कस्टमर आणणार मी आहे लोकांशी बोलून की अफोर्डेबल मेडिसिन्स इथे मिळणार आहे. तर मला वाटते तिकडनं ती एक पहिल्या स्टोअरची सुरुवात झाली आणि ज्या दिवशी इनॉग्रेशन होतं स्टोअरचं त्याच्या आदल्या रात्री मी माझ्या घरी सांगितलं आणि तेव्हा मी आईबाबांना बोललो की बाबा हे जर का झालं तर खूप असे खूप ओरडले मला. तेव्हा मी बोललो की जर का सहा महिने मी करून बघतो, जर का झालं तर कितीतरी लोकांचं भलं होईल त्याच्यामध्ये. आणि मी मॅन्युफॅक्चरिंगमधनं डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून मेडिसिन्स अवेलेबल करून दिले त्या दुकानदाराला, जे त्याला आधी एक एक लाख रुपयाला मिळत होते ते त्याला वीस हजार तीस हजाराला मिळायला लागले. त्याची